सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठानच्या माध्यमातून Sindhudurg जिल्ह्यामध्ये आम्ही अनेक उपक्रम राबवतो, परंतु सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयामध्ये आम्ही 24 तास सेवा देतो. मी स्वतः रवी जाधव, आमचे लक्ष्मण कदम आणि रुपा मुद्राळे. परंतु काही वेळा असं होतं की रुग्णांना GMCमध्ये रेफर केला जातो. रेफर केल्यानंतर काही त्या ठिकाणी गेल्यानंतर नातेवाईकांना असं तिकडले डॉक्टर सांगण्यात येतं की तुमच्या पेशंटला काहीच झालं नाही आणि तुम्ही काय इकडे आणलात. जे एखादा गरीब पेशंट असेल, रुग्ण असतील, तर त्यांना फुकटचा हा 4-5 हजार रुपये भुर्दंड बसतो. आम्ही ह्यासाठी अनेक उपोषणं केली, अनेक आंदोलने केली, परंतु त्या शासनाला अद्यापही जाग आला नाही. आमचे मित्र ओमकार तुळसुलकर यांनी आमच्याशी संपर्क साधला. त्यांनी कोल्हापूर खंडपीठामध्ये जन याचिका दाखल केली होती आणि त्या माध्यमातून ते म्हणाले की तुम्ही आम्हाला मदत करा, सहकार्य करा, आम्ही नक्कीच या गोरगरीब रुग्णांना न्याय मिळवून देऊ. त्यासाठी आम्ही म्हटलं ठीक आहे, जेवढी आम्हाला माहिती मिळेल तेवढी आम्ही माहिती ओमकार तुळसुलकर यांना दिली आणि आज त्यांच्याच माध्यमातून आज आमच्या सावंतवाडी हॉस्पिटलमध्ये सोयीसुविधा मिळाव्या ह्यासाठी कोल्हापूर खंडपीठाने न्यायालयातनं शासनाला जाग येण्यासाठी आज प्रयत्न आदेश दिलेले आहेत आणि त्यासाठी आज हॉस्पिटलमध्ये जी कमिटी नेमली गेली आहे खंडपीठाने, ती कमिटी आज हॉस्पिटलमध्ये आली, पाहणी केली आणि ज्या काही त्रुटी आहेत, ज्या काही समस्या आहेत त्या स्वतः त्याने आपल्या डोळ्याने पाहिल्यात. परंतु आज आम्ही ओमकार तुळसुलकर आणि डॉक्टर परुळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली आज जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी आणि रुग्णांना योग्य उपचार मिळण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत आणि हे प्रयत्न जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही प्रयत्न करत राहणार. शासनाला आता जाग येऊ दे किंवा नको येऊ देत, खंडपीठ म्हणजे आमचे न्यायमूर्ती, सन्माननीय न्यायमूर्ती आमच्या मागे पाठीशी आहेत आणि आम्हाला माहीत आहे आमची सत्याची लढाई आहे आणि सत्याची लढाई आम्ही नक्कीच जिंकणार आणि ह्या रुग्णांना न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही शेवटपर्यंत प्रयत्न करणार आणि आम्हाला ह्यात यश मिळणार, एवढंच मी आपल्याला सांगू इच्छितो. धन्यवाद.